8 आणाचे 8 किती लालू आणाचे?
हॅपी म्हणायचंय त्याला.
अरे मी आऊ आणेल ना आऊ.
मला बाप्पा वा.
आणि हे कुठे समोर ठेवलंय एका ठिकाणी.
हा, म्हणजे असं आता आहे, आपण कुठे सोलो ट्रॅव्हल करतोय तसं पकडायला नसतं.
कितने आदमी ते?
तीन आदमी
चिअर्स, प्या प्या. काकू माझा हात धरून ठेवलेला आहे की सोडणार नाही मी. मग पोळ्या द्यायच्या. चांगल्या उलट काही ना काही गॅजेट्स नवीन सांगतोय तुम्हाला. हे पिठापूरचं मेन मंदिर आहे आणि त्या मंदिरापासून फक्त इथून इथपर्यंत चालत आलं की इथे आमची रूम आहे. वाव, काय सुंदर कोरीव काम केलेलं आहे. Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. So स्टेशनपासून video तो स्टार्ट करतो. शंभू हाय करून दे बेटू, हाय. हां नीट कर ना, ते समोर बघ. आम्ही शंभूला एक 8-9 दिवस खूप मिस करणार आहे <laughs> आणि तोही आम्हाला मिस करणार आहे. आम्हाला असं वाटतंय की तो आम्हाला आमची आठवण काढणार आहे. सो स्टेशनवर तर आलेलो आहे, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. गाडीची वाट बघतोय आणि ठोसरे काका काकू येत आहे आता. बरं नेमकं सांगितलं होतं की प्लॅटफॉर्म क्रमांक 3वर येणार आहे, आता पोझिशन आली की 4 नंबरवर येते म्हणे, असं कन्फ्युजन चाललं आहे. आले आले ठोसरे काका काकू आले. अजून सुरुवात झाली आहे, थकून कसं चालेल?
हो.
बाय.
त्याला कळतंय ना, त्याला
सगळं कळत आहे सगळे.
मला कळतंय सगळं.
कळतंय की आपल्याला सोडून चालले.
सोनी शंभी मी तुझ्यासाठी आऊ आणेल ना आऊ.
शंभू सगळ्यांना हॅपी म्हणून. 8 आणाचे 8 किती लालू आणाचे?
हॅपी म्हणायचंय त्याला.
अरे मी आऊ आणेल ना आऊ.
मला बाप्पा वा. अगं त्याला रडवू नको आता असं का.
अरे जा तू, जा दादा, जा तुम्ही.
तो जास्त रडे. हा आजोबा आजोबा तिकडे पुढे.
बिचारा रडतोय.
Bye bye.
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 बापरे लालू बाय करायची इच्छा नाही हो आम्हाला.
बाय
बाय ना करायचं आजोबा,
<laughs>
बाय करायची नाही त्याला, त्याला
बाय नाही करायचं. नाही नाही ना.
नाही करत हो,
यायचंय सोबत आपल्या.
तो घरी त्रासच देईल तो.
हो ना, त्रास देईल तो.
देईल तो 2 दिवस तरी देईल तो त्रासांना. सो गाईज आम्ही चालू झालेली आमची गाडी आणि यांच्या गप्पा चालू झाल्या.
ये माझ्या
आणि बाय the way मला एक फ्रेंड भेटलेला आहे,
हॅलो.
आमचं कसं एवढा पसारा घरात जायचं म्हटल्यावर
करण लाड, आणि तो एक सबस्क्रायबर आहे आणि तो एक स्वतः ब्लॉगर आहे. सो गाईज आम्हाला ना फ्रेंड्स भेटलेले आणि तो मला एक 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 गोष्टी सांगतोय ज्या गोष्टी मला माहीत नाही.
हा, मग ते तर सारखे वारके असले की मग जरा
पण अकोल्यापर्यंतच, अकोल्यावरून आपण तिकडे चालले जाऊ मग काय करशील रे?
बघू.
तो मला माईक दाखवतोय, म्हणे माईक दाखवतो तुला कसं लावतात ते वगैरे. चांगलं आहे, आमच्या एकाच फील्डचे असले की जरा बोलता येत, तुम्हालाही तुमच्या गप्पा करता येत आहे, आम्हालाही आमच्या करता येत आहे. हे बघ, हे दाबल्यानंतर हे दाबायचं का फक्त म्हणजे?
हा, आता ऑन झालं.
तरी म्हणजे असं कचाकच नाही भरत.
आणि हे कुठे समोर ठेवलंय एका ठिकाणी.
हा, म्हणजे असं आता आहे, आपण कुठे सोलो ट्रॅव्हल करतोय तसं पकडायला नसतं ना, मग ठेवून द्यायचं, म्हणजे मग व्हिडिओ काढताना चांगलं असतं.
हां हां
जेवढे लागतात
ओके. बघा गाईज, हा जो कॅमेरा ना पूर्ण 360 डिग्री,
आणि हा
लावून
त्याचे माईक पण 360 डिग्री फिरतो हा कॅमेरा पूर्ण.
हा
हे पहा किती चाला सेटअप.
म्हटलं.
सगळे हेच म्हणतात एक्सरसाइज.
हा गिम्बल आहे, हा 6,500चा सेलमध्ये,
ना, म्हणून
हां
नॉर्मल
मग
कुठून घेतला आणि?
8,000चा म्हटलं. Amazon.
Amazon. Okay
आणि माईक 1000चा आहे, वायरलेस माईक आहे.
ओके ओके. हां हां मस्त आहे ना रे.
नाही यात नाही.
पण रे हे बघ ना, असं केलं तरी पण.
म्हणजे आपण आता मी असं ट्रॅव्हलिंग करतो ना, असं ट्रॅकिंग करत असले आपण, तर मोबाईल कसा रिस्क राहतो हातात पडायचा.
हां
हे किती बी तुम्ही असं खाली करा असं.
आणि मॅग्नेट असल्यामध्ये कधी निघणार नाही.
हा, मॅग्नेट आहे तर काही नाही, एकदम सेफ असतं.
पण आपल्याला कॅमेरा स्टेडी ठेवायचा असेल तर ते स्टेडी कसं होईल?
हे बघा, हे ना, हे मागे हे ॲक्सिस लॉक होतं हे आता हे दोन वेळेस प्रेस केलं ना, तर हा एक ॲक्सिसमध्ये लॉक होऊन जाईल कॅमेरा.
हा, दोनदा दाबल्यावर आता लॉक झालं.
हां, आता बघा, हा एका इकडेच फिरेल फक्त, हे असंच होईल, समोर नाही होते आता मागे.
हा हा हा, ते फिरत आणि फिरायचं असेल तर?
काय हे जॉयस्टिक सारखं.
ओके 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 म्हणजे तो त्याच्या त्याच्यावर फिरतो.
हा, हे इकडे केलं की तिकडे फिरेल.
हे दाखव मला एक मिनिट, हे दाखव. आता आता तुम्ही दिसताय. काय झालं ग?
ही बॅग सोबतच ठेवतो मी.
परफेक्ट आहे उलट तुझ्यासाठी, आपल्यासाठी. सो हे बाय, हे ते प्रोडक्ट.
दाखवून द्या तुमच्या व्ह्युअर्सला.
हां, हे गिम्बल प्रोडक्ट आहे. आता हे दाखव.
दाखवा, मी सांगतो.
हां दाखव, चल बोल. आणि ना हे बाय, इथे ना मॅग्नेट आहे.
हा.
हे इतकं जबरदस्त मॅग्नेट आहे की म्हणजे पूर्ण काढलास. हा, हे बघा, मॅग्नेट दाखवतो ना. हा, जबरदस्त. म्हणजे तिथे मोबाईल लावला ना तर तो निघाला सुद्धा आणि कितीतरी वेळ व्यवस्थित राहिला. आणि ट्रायपॉड स्टँडचं पण आहे, तिथे इझिली निघतं वगैरे, म्हणजे आपल्याला सोयीनुसार खूप चांगलं आहे. पूर्ण 360 डिग्री फिरतं, कॉन्स्टंट राहतं, उभं राहतं. म्हणजे आपल्या जे ब्लॉगिंग करतात त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे. मी घेईल आता. मला माहितीच नाही, मी तुम्हाला सांगितलं ना की माझं सगळं रॉ असतं, रॉ कंटेंट टाकते मी.
हा.
चांगलं आहे उलट, काही ना काही गॅजेट्स नवीन सांगतोय तुम्हाला. सो गाईज, फराळाचं चालू झालेलं आहे, बाहेर काढले आम्ही. आणि बाय the way, आमचं आहे ना अकोल्यापर्यंतचं रिझर्वेशन वेगळ्या डब्यात होतो, अकोल्यापासून आम्ही वेगळ्या डब्यात आहे. सो आता आम्ही चारही जण सेपरेट येऊन गेलो, काका काकू वेगळे चालले गेले.
त्यांचं तिकडे होतं ना रिझर्वेशन.
त्यांचं तिकडे आहे, त्यांचं रिझर्वेशन उशिरा केल्यामुळे.
रिझर्वेशन उशिरा केला ना. हा, जरा खुलासा कर.
थांबा, पहिले सामान घेऊन घेते, मग चालू झालाय फराळ. सकाळी जेवण गेलं नाही बराबर बराबर, कसं तरी खाल्लं.
चालेल.
आता आता खाताय
तुला पाहिजे का मकाचं चिवडा?
तुम्ही? तुमचं घेऊन घ्या, मी माझं नंतर घेईल. चलो. सो गाईज, काका काकूंचे नंबर आहे ना S1 मध्ये आलेले होते. चला दादा, ताई सरकावर. पण मग आम्ही त्यांना ना आमच्या इथे बोलावून घेतलं, कारण आमच्या जवळचे जे दोन सीट होते ते म्हणे आम्ही जातो म्हणे S1 मध्ये. चांगलं होऊन गेलं. मग आता सोबतचं बसू. काकू चला.
कुठे आहे ग तो करण?
काय करण तो S2 मध्ये होता, तो दिसलाच नाही नंतर मला. आता येत आली मी येताना तर गेला असेल कुठे,
हा, मलाही नाही दिसला तो.
त्या सीटवर वर झोपून गेला असेल आता.
हा वरती झोपला वगैरे असेल तर त्याच्या. नाही, आम्ही नाही चहा पेत.
हमारे तीन लोग, तीन आदमी है.
आदमी तीन, कितने आदमी ते?
आदमी तीन, तीन आदमी थे. घेतला मागाशी, मागाशी घेऊन झाला.
घेतला त्यांनी.
चारला लागतो ते, आता घेऊन झाला. तुम्ही नाही पाहिला थोडासा काय
चिअर्स, प्या प्या. सो गाईज, आम्ही पहिले ना वेगवेगळे बसलेलो होतो, आता आम्ही सगळे एकत्र एकाच बरोबर आहे मग बोगीमध्ये आलो. नाही तर पहिले X1 S4 असं वेगवेगळ्या ठिकाणी होतो.
तिथे तक तक चालली तिथे वाटते.
चला जा जा
तेच मी पाहतो.
काढा. आता जेवणाची तयारी चालू झालेली आहे आमची. उघडला का डब्बा?
हो.
द्या.
पोळ्या झाल्या का तुमच्या? किती झाल्या पोळ्या?
दिला नाही अजून दशम्या, पहिले भाजी वाढून घेऊ दे म्हणे, मग पोळ्या द्यायच्या. चलो सगळेजण जेवायला बसले आणि आज आमच्याकडे जेवायला व्हरायटी आहे, तुम्हाला दाखवते. दशमी पण आहे, पोळ्या पण आहेत, बटाट्याची भाजी, नंतर ही मिक्स व्हेज भाजी, हा आहे ठेचा आणि हा आहे कांद्याचा कलसा. असे 4 भाज्या, 2 पोळ्यांचे प्रकार, असं अजून जेवण आहे. बसा. सो गाईज आता आहे ना सगळेजण झोपले, आमचं जेवण वगैरे झालं, झोपले आता. हे बघा शांतता झालेली आहे. आणि आता मी उद्या सकाळी तुम्हाला भेटेल. बाय the way मी आहे ना व्हिडिओ कंटिन्यू आहे, जाऊ नका. बाय the way इथे ना सांगितलेलं आहे की हा वन वे असतो, म्हणजे कसं रामेश्वरमला जायला कसं दोघी साईडला समुद्र असतो आणि एकच ट्रॅक असतो, त्यातून रेल्वे जाते. तसंच आहे इथे पण गोदावरी नदी आहे म्हणे, दोघी साईडला मस्त पाणी आणि मधून एकच ट्रॅक असतो, त्या ट्रॅकमधून रेल्वे जाते. सो असा तो सीन आहे. सो मी उद्या सकाळी दाखवेल तुम्हाला सगळ्यांना. थोडा वेळ जरा झोपते, झोप लागणार तर नाही आहे पण प्रयत्न करते. उद्या थोड्या वेळाने भेटते तुम्हाला. Hello, good morning everyone. So guys, Andhra प्रदेशमध्ये एंट्री झालेली आहे. 1-1.5 वाजेलाच एंट्री झालेली होती ॲक्च्युली आंध्र प्रदेशमध्ये. आणि बाय the way आता आहे ना गोदावरी नदी येणार आहे. दोघी साईडला गोदावरी नदी असते आणि मधून फक्त एकच ट्रॅक असतो, त्या ट्रॅकवरून गाडी जात असते आपली. तर आता येणार आहे ते, पण इतकं धुकं आहे, इतकं धुकं आहे. एक स्टेशन आलं आहे म्हणून आमची गाडी थांबलेली आहे. इतकं धुकं आहे ना पुढे की मस्त असं वातावरण आहे. तुम्हाला दाखवते गोदावरी नदी, गोदावरी. हो हो पाहते, इकडनं पाहते, इकडनं पाहते. हे पाय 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 पप्पा, धरा, हे धरा, सोडा मला, सोडा. वाव,
बाहेर हात काढू नको.
नाही गाईज, ही गोदावरी नदी, गोदावरी आणि दोघी साईडला मस्तपैकी पाणी आहे. मस्त ना पप्पा म्हणे बाहेर डोकं नको. आता दुसऱ्या साईड, दुसऱ्या साईड. हे बघ पप्पा, इकडनं पण बघा. वाव. नाही नाही, इथेच उभी, इथेच उभी, जात नाही पुढे जात. चहा घ्यायचा आहे का म्हणून? हा धरा धरा. सगळं धुके आहे इतकं. संपली नदी, नदी संपली. इथे बाहेर राहणारे लोक कसे राहतात. काकू माझा हात धरून ठेवलेला आहे की सोडणार नाही मी.
मस्त वातावरण झालं एकदम छान. पप्पा आमचे चहाच्या शोधात. तिच्या चहावाला आला होता, पण तो थंड चहा होता म्हणून त्यांनी वापस देऊन दिला. नाही, आम्हाला गरम चहा पाहिजे. पप्पा, ते गोदावरी नदी पाहिली ना, किती मस्त होती.
हो काय मस्त पात्र, किती अथांग पात्र एकदम.
मोठं पात्र एकदम आणि दोघी साईडला नदी, फक्त एकच ट्रॅक होता फक्त असं जाणारा आपला.
नाही, दोन तीन ट्रॅक तिकडे होते ना, तुला दाखवलं नाही का मी तिकडे?
त्या काय नाही, मधून जाणारा एकच दिसला मला. ते होते का दुसरे?
ते जे जे पूल सारखं दिसायचं ना, ते ट्रॅक होते.
हो का? बाय the way, हे स्टेशन राजमुंद्री असं काहीतरी नाव आहे, तिथे थांबलेली. बऱ्याच वेळ थांबते गाडी, म्हणजे आम्ही गाडी स्टेशनवरून खाली उतरलोय तरी पण <laughs> 5 मिनिटात तर गाडी चालू व्हायला पाहिजे ना. आणखी एक द्या. मॉर्निंग टाइम, चहाशिवाय कसं होईल? सो गाईज, आता आम्ही ना रूमवर आलेलो आहोत. आम्हाला रूम पण मिळालेली आहे. आता चांगलं सेटल झालेलो आहोत. आणि मंदिर अक्षरशः आमच्या समोर आहे. सुंदर असं मंदिर आहे. मला तर त्याचं आर्किटेक्चरच खूप आवडलं, खूपच सुंदर असं आहे. आणि बाय the way, आता ना आम्ही जरा फ्रेश होतो. एक एक जणाचा नंबर लागलेला आहे. आम्ही 4 जणांना एक एक रूम केली ना आणि काका काकूंना एक रूम केली, त्याच्यामुळे आमचे 2 रूम आहेत अशा. सो एकेकाचा नंबर लागतोय, सगळेजण फ्रेश होत आहे. सो आजचा व्हिडिओ माझा मी इथेच थांबवणार आहे, पण त्याच्या आधी तुम्ही ना पिठापुरमचा थोडासा व्ह्यू बघून घ्या आणि मंदिरचा व्ह्यू बघा. अजून तर ही फक्त बॅक साईड आहे, ज्याची फ्रंट साईड येईल आणि आज फिरणार, दिवसभर फिरणार आहे, तो व्हिडिओ मी उद्या येईल ऑफकोर्स, कारण मला व्हिडिओ एडिट करायला थोडे थोडे मी पोर्शनमध्ये व्हिडिओ एडिट करणार आहे. सो आजचा व्हिडिओ माझा मी इथेच थांबवणार आहे. बाय the way, आज व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काय काय दाखवलं, तर आम्ही ट्रेनमधून आलो आणि मला एक नवीन फ्रेंड भेटला, त्याने छान गॅजेट्सचे इंट्रोडक्शन करून दिलं मला 2-3 गोष्टीचं आणि मग खूप गप्पा मारल्या आम्ही. आणि अकोल्यापासून आम्ही वेगळे झालो, कारण त्याची अकोल्यापासून आमचा नंबर वेगळा होता, त्याचा नंबर वेगळा होता, तर तो तिकडे थांबला. आणि आता तुम्हाला सुंदर अशी ना गोदावरी नदी दाखवली. आम्ही गोदावरीला पण जाणार आहे. तिथे पण इतकं मोठं पात्र होतं ना, आणि ना एक सिंगलच रो होती, ज्याच्या सिंगलच ट्रॅक होता, त्याच्यावरून फक्त ट्रेन जात होती. मस्त असा अनुभव होता, एक 5-10 मिनटं होता आणि धुकं धुकं म्हणजे धुकं होतं, मज्जा आली. बरं दादा, जास्त बोलत नाही आता, तुम्हाला पिठापूरचा बॅक साईडचा व्ह्यू दाखवते, फ्रंटचा व्ह्यू तुम्हाला उद्या पण पाहायला मिळणार आहे. सो हे बघा, हे आहे आमचं हॉटेल. हॉटेलचं नाव आता इथून दिसतंय का? हां, इथून दिसतं आहे, हॉटेल दत्त आनंद निलायम असं हॉटेलचं नाव आहे आमचं. तो आम्ही इथे राहतो आहे, थर्ड फ्लोअरवर आम्ही आहोत. आणि हे बघा, हे पिठापूरचं मंदिर, आर्किटेक्चर बघा, काय सुंदर कोरीव काम केलेलं आहे, किती सुंदर आहे. म्हणजे गुलाबाचे फुलं बघा तुम्ही मस्त. हे बघा, गुलाब आहे, पोपट आहे आणि दत्तांचं हे बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे. हे बघा, कमाल आहे ना एकदम. आणि इथे पादुका आहे बघा, हे पादुका दिसताय का? हां. आणि इथे बघा, इथे पण हे दत्तांचं बघा किती छान कोरीव काम केलेलं आहे, मस्त मूर्ती आहे एकदम छान छान. ये तो ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. हे बघा, हे बघा, इकडे पण दाखवते, इकडे पण दाखवते.
हे बघा, हे एक मंदिर आहे छोटंसं, पण छोटंसं मंदिर पण का होईना, पण किती सुंदर सुंदर आहे. नृसिंह आहे का हे? मला इथून वरतून दिसत नाही. हां, प्रत्येक देवी देवतांचे मस्त रंगवलेले आहेत. वाव. आणि आता ना मंदिर दाखवते. हे बघा, हे जे नाही दिसतंय का समोरचं, मी दाखवते बोट. हे एंट्री गेट आहे. हे पिठापूरचं मेन मंदिर आहे आणि त्या मंदिरापासून फक्त इथून इथपर्यंत चालत आलं की इथे आमची रूम आहे. त्याच्यामुळे आम्हाला मंदिर अगदी जवळ आहे. आम्ही रात्रीची आरती पण अटेंड करणार आहे, पालखी सोहळा पण अटेंड करणार आहे. अशी इथून मध्ये जायचं आहे. खूप मोठं असं मंदिर आहे ते मध्ये जायला, पण हे एंट्री गेट आहे. आणि हे जे दाखवलं ना मी तुम्हाला, हे सुंदर असं हे लॉजिंग आहे बहुतेक, कुठेतरी राहायची सोय आहे ही. पण मंदिर हे बघा, हे मेन मंदिर आहे. सो मंदिर तुम्हाला दाखवलं आणि आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आहे. उद्याचा व्हिडिओ पाहायला बिलकुल विसरू नका. आणि बाय the way, आज आम्ही रिक्षावाल्याला बोलवलेलं आहे, बुक केलेलं आहे. हॉटेल मी घरूनच बुक करून आलेली होती हे, त्याच्यामुळे एक बरं झालं. आता आज हॉटेल्स अवेलेबल नाही आहे अक्षरशः, मी तुम्हाला खरंच सांगते, मी नंतर सांगा ती गोष्ट, पण हॉटेल अवेलेबल नव्हते म्हणून मी घरून बुक करून आलेली आहे. तर रिक्षावालासुद्धा बुक केलेला आहे, तो आता येणार आहे 1 वाजेला. तर पहिले मंदिरात दर्शन घ्यायला जायचं, जेवण वगैरे करायचं आणि 1 वाजेला आम्हाला जायचं आहे आता फिरायला अन्नावरम. अन्नावरमला फिरायला जायचं आणि संध्याकाळी आरती आणि पालखी सोहळा बघायचा. तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आहे. गुड नाईट नाही आहे गोळ्यासाठी, तर अजून 12 पण वाजलेले नाही, गुड मॉर्निंगच चालू आहे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि stay tuned for the tomorrow's video and 2-4 दिवस कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, मजा येणार. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.